पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
शेतकऱ्यांचा मुलगा खासदार व्हावा माझी ही इच्छा, परंतु स्वतःच्या विजयासाठी चांगल्या व्यक्तींचा बळी, विशाल पाटील यांची प्रतिक्रिया. सांगली वृत्त. सविस्तर वृत्त असे की शेतकऱ्यांचा मुलगा हा खासदार व्हावा अशी माझीही इच्छा आहे, परंतु विद्यमान खासदार यांनी स्वतःच्या विजयासाठी चंद्रहार पाटील यांना मते खाण्यासाठी निवडणुकीला उभं केल्याने चांगल्या व्यक्तीचा बळी गेल्याचे विशाल पाटील म्हणाले. डॉक्टर विश्वजित कदम हे काँग्रेसचे नेते असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आघाडीचाच उमेदवार निवडून येईल असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. विद्यमान खासदार यांना पराभव स्पष्ट दिसत असल्याने पत्रकार परिषद घेऊन विश्वजित कदम यांच्यावर काहीही टीका करत आहेत. कदम हे एकटे नसून संपूर्ण वसंतदादा प्रेमी व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहेत. आम्ही एकच आहोत असे यावेळी विशाल पाटील म्हणाले. खासदारांचे कार्यकर्ते त्यांना सोडून जात आहेत, बाकीचे कार्यकर्तेही सोडून जातील. खासदारकी संपली की त्यांना काही कामच असणार नाही. त्यांनी अशाच पत्रकार परिषदा घेत राहाव्यात, ते येत्या 4 जूनला दिसून येईल असे ते यावेळी म्हणाले. माझा विजय निश्चित असल्याने जनतेने मला भरभरून मतदान केले आहे. मी सच्चा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी पक्षाचे काम प्रामाणिकच करणार असल्याचे सांगितले. राजाराम बापू यांच्या निधनानंतर वसंतदादा यांच्यामधला वाद संपुष्टात आला असल्याने केवळ राजकारण करण्याच्या हेतूने काही लोक याचा गैरवापर करत आहेत. ज्यांना यावर राजकारण करायचे आहे त्यांनी खुशाल करावे. आमच्या मनात याबद्दल काहीही नाही. राजाराम बापू यांच्याबद्दल आदर असल्याचे म्हणाले. सोशल मीडियावर माझी जी बदनामी केली आहे त्याच्यावर रीतसर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे विशाल पाटील यांनी सांगितले. Dharmveer News, Vikrant Londhe, Sangli.
युती करू. येणाऱ्या निवडणुकीत, ह्या निवडणुकीत जी आमची आघाडी झाली ती अंतर्गत असो प्रेमाची असो, ही आघाडीच्या सगळ्या लोकांचा येणाऱ्या विधानसभेला विजय होणारच, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
आता निवडणूक झाली, प्रचार सगळं मतदान झालं, आता निकालाकडे सगळ्यांचं लक्ष असताना काकांना पत्रकार भेटी घेऊन ह्या अशा गोष्टी हे करण्याचं कारण काय असावं?
काय झालेलं आहे साहेब की त्यांच्या कार्यकर्त्यांना आता लक्षात आलेलं आहे की आपला पराभव आहे. त्यामुळे आताच कार्यकर्ते त्यांना सोडून जायला तयार झालेले आहेत. त्यांना कार्यकर्ते रोज फोन करून त्रास देतात, कसं काय करायचं, काय झालं, काय झालं. ते फ्रस्ट्रेशन कार्यकर्त्याचं पुन्हा 4 तारखेपर्यंत तरी काहीतरी करून थांबवायचं आणि पुन्हा 4 तारखेनंतर प्रेस कॉन्फरन्स घेतली तर त्यांना माजी खासदार म्हणून काही किंमत मिळणार नाही. म्हणून आता जाता जाता शेवटची खासदार म्हणून एखादी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी, पत्रकार परिषद घ्यावी आणि कुणावर तरी खापर फोडायचा प्रयत्न करावा. मुळात ह्यासाठी ही कालचं त्यांचं शेवटची आखरी खासदार म्हणून प्रेस आहे. तर तेवढं त्यांना समाधान झालं, बोलू दे. पण त्या प्रेसमध्ये सुद्धा, त्या पत्रकार परिषदेत त्यांच्या मनात असलेला राग दिसून आला. निष्कारण डॉक्टर विश्वजित कदमांवर त्यांनी जे बोलले त्यातनं पुढे काहीतरी कुणाला तरी टार्गेट करण्याचा प्रयत्न असेल तर मी तुम्हाला सांगतो की विश्वजित कदम एकटे नाही. विश्वजित कदमांच्या मागे सांगलीची पूर्ण दादाप्रेमी जनता, कदम साहेबांना प्रेम करणारी जनता आहे. हा व्यक्ती महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री आहे, भारताचं काँग्रेस पक्षाचं भविष्य आहे आणि आम्ही निर्णय घेतलेला आहे. काही जरी झालं तरी आमच्या एकी तुटणार नाही.
तर त्यांना चीड का विश्वजित कदम काँग्रेसचं काम करणार, काँग्रेसच्या लोकांना मदत करणार?
त्याला तेच आश्चर्य वाटते की तुम्ही अशी अपेक्षा ठेवायची तरी कशाला. त्यांना वाटते महाविकास आघाडीचा एक व्यक्ती त्यांना मदत करतो म्हणून यांनी पण करतील अशी कदाचित अपेक्षा आहे.
महाविकास आघाडीचा विजय.
त्याच्याशी दुसरं त्यांच्या हातातच काय राहिलं नव्हतं, पण त्यांनी का करावी आणि कोण करेल? कोण कुणाशी बांधील नाही आहे, कुणाचा ह्यात संबंध नाही. विश्वजित कदम हे काँग्रेस पक्षाशी पूर्णपणे प्रामाणिक आहेत. महाविकास आघाडीचा विजय झाला पाहिजे, भाजपचा पराभव झाला पाहिजे आणि भाजपच्या पराभव होण्यासाठी जे काय करणं गरजेचं आहे ते प्रामाणिक इंडिया आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षाच्या, म्हणजे मी प्रत्येक म्हणतोय, फक्त काँग्रेस नाही, काँग्रेस बरोबर डाव्या विचाराचे काही लोक असतील, आपचे काही लोक असतील, सगळ्या विचाराच्या लोकांनी तो निर्णय घेतला आणि तो पूर्ण वोट बँक ही माझ्याकडे शिफ्ट झालेली आहे आणि ही तुम्हाला निकाला दिवशी कळेल.
काल त्यांनी सांगितलं की चंद्रहार पाटलाचा यामध्ये बळी गेला.
गरीब माणसाचा बळी गेला.
हे पहा, हे त्यांचा बळी जाणार हे सगळ्यात पहिला बोलले कोण असेल तर ते बोलले माजी खासदार बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर.
पैलवानच्या गरीब माणसं.
ते त्याच वेळी म्हटले यांचा बळी जाणार. मीही सांगितलं की खासदार शेतकऱ्यांचा व्हावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहेच, पण ह्या शेतकऱ्याचा मुलाचा बळी जाऊ नये ही माझी प्रयत्न आहे. आणि हा बळी कुणी दिला? त्या ह्यांच्या दिलदारा मित्रांनी, शत्रूंनी, काय त्यांनी म्हणतात दिलदार माणसांनी दिलेला आहे आणि हे जगाला माहित आहे कुणी कुणाचा बळी दिला. हे स्वतःच्या विजयासाठी कुणाचा तरी बळी घालायचा प्रयत्न केला गेलेला आहे. मलाही सहानुभूती आहे चंद्रहार पाटलांबद्दल. ते ह्या पूर्ण डावात त्यांनी कुणाला ह्या खेळात वापर त्यांचा केला गेला आणि निष्कारण चांगल्या व्यक्तीचा बळी गेला, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्या संजय काकांचा आणि त्यांच्या दिलदार चौकडीचं हा षडयंत्र आहे, हा पूर्णपणे फेल गेला, जनतेने ओळखला, म्हणून रागापोटी कालची पत्रकार परिषद झालेली आहे. बापू हा वाद ज्या दिवशी राजाराम बापूंचं निधन झालं त्या दिवशी वसंतदादांनी सांगितलं व्यक्ती गेलेला आहे, वाद संपलेला आहे. आमच्या मनात तो वाद तेव्हाच संपलाय. काही लोकांना हा वाद अजूनही तेव्हा ठेवायचा असेल तर त्यांनी खुशाल ठेवावा, आम्ही ह्याला घाबरत नाही. आणि त्यामुळे त्यांच्याकडनं आम्ही ह्या निवडणुकीत कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही. आम्ही विरोधकाकडनं अपेक्षा ठेवत नाही, कारण आमचे मित्र दिलदार आहेत, आम्हाला आमचे मित्र मदत करणार. आमचा पक्ष हा पूर्णपणे हा माझ्या पाठीशी राहिलेला आहे, याचा मला मी महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार असल्यामुळे महाविकास आघाडीच्या प्रत्येक प्रामाणिक घटकांनी मनापासून माझं काम करून मला मदत केलेली आहे.
एक तर टीका टिप्पणी होत असते, मात्र तुम्हाला प्रचारामध्ये तुम्हाला एकेरी भाषेत टीका केली गेली अनेक वेळा संजय काकांच्याकडून, तो एक मुद्दा.
निवडणूक वगैरे झाली आहे. एक एक
दुसरा, काँग्रेसच्या नेत्यांच्यावर टीका करताना स्वतःच्या पक्षातल्या भाजपमधल्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा टीका केली गेली, त्यांना बघून घेण्याचं, हिशोब देण्याची भाषा केली गेली. म्हणजे त्यांच्यावर भाजपमधले सुद्धा काही लोक नव्हते, फक्त दिलदार शत्रूच्या जीवावरच ते निवडणूक लढवले असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, त्यांच्या भाजपच्या अंतर्गत पक्षात काय होते आणि ते लोक कुठे मतदान करतात याच्याशी माझा विशेष मला सामान्य मतदान त्यांच्या पक्षाशी सुद्धा करत होते, कारण त्यांना दिसलं की उमेदवार चांगला. हे शिस्त पक्ष शिस्तभंगाची कारवाई किंवा पक्षनिष्ठेची बाधा काका करतात हे बघून मला खूप आश्चर्य वाटतं. ते काका तरी त्यांच्या पक्षाशी कधी एकनिष्ठ होते? काका सुद्धा प्रत्येक निवडणुकीत त्यांच्या विधानसभेच्या उमेदवारांच्या सुद्धा विरोधात जात असताना जिल्हा परिषद असो, महापालिका असो, या निवडणुकीत सुद्धा आतून एका बरोबर आणि बाहेरनं एका बरोबर दिसायची. गेले 2.5 वर्ष महाराष्ट्रात सत्ता असताना हे 2.5 वर्ष कुणाच्या गाडीतनं फिरले हे जनतेला माहीत आहे आणि ते भाजपवाल्यांना माहीत आहे. आणि हा भाजपच्या कुठल्या तरी दबावाखाली त्यांना उमेदवारी दिली गेली. भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांना वाटलं असेल की पुढे सगळं मॅनेज करून ह्याला परत निवडून आणू, कुठेतरी खुर्ची सेटलमेंट असेल, कदाचित कोणतरी ह्या पक्षात त्या पक्षात जायचं राहिले तर जाणार असेल, मला माहित नाही. पण माझ्यावर एकेरी टीका त्यांनी करत असती त्यांची संस्कृती दाखवते. मी मात्र त्यांना काका समजून उल्लेख केलेला नाही. माझी संस्कृती मला ते शिकवत नाही. मी आदराने बोलतो आणि मी अजूनही सांगतो, कुणी कसं काम केलं, निवडणूक संपलेली आहे. मी असतो आणि जो आदेश काँग्रेस पक्ष आमचे नेते विश्वजित कदम यांच्या मार्फत मला देतील त्या आदेशाप्रमाणेच माझी वाटचाल असते.